श्री स्वामी समर्थ. नमस्कार बंधू आणि भगिनीनो, सर्वांचे स्वामीच्या दर्शनासाठी अक्कलकोटला जाणे होत असेलच. स्वामींची अनेक ठिकाणी मठ मंदिरे आहेत. स्वामींच्या पादुका मुंबईस आहेत, स्वामींचा दंड मुंबईस आहे, स्वामींची झोळी चिपळूणमध्ये आहे. पण स्वामींनी स्वतः जे आत्मलिंग आनंदनाथ महाराजांना दिले ते कोठे आहे? या आत्मलिंगाची रोचक आणि भक्तिपूर्ण माहिती तसेच स्वामींच्या या आत्मलिंगाच्या दर्शनाने काय मिळते यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा ही नम्र विनंती. आनंदनाथ हे स्वामींचे समकालीन व स्वामींच्या सानिध्यात राहिलेले आवडते शिष्य होते. याच आनंदनाथ महाराजांची स्वामींच्या आवडत्या शिष्यात गणना केली जाते. श्री स्वामी समर्थ हे कधीही कोणाची वाट पाहत नसत, कोणासाठी कधीही थांबत नसत. पण आपल्या या आवडत्या शिष्यासाठी स्वतः स्वामी अक्कलकोट सोडून बाहेर आले आणि एका झाडावर बसून आनंदनाथ महाराजांची वाट पाहू लागले. स्वामीही स्वतः आनंदनाथाच्या भेटीसाठी आतुर झालेले होते. ऐन तारुण्यात असताना आनंदनाथ कोकणातून स्वामींच्या दर्शनासाठी अक्कलकोटला निघाले. इकडे स्वामींचा जीव ही कासावीस होऊ लागला. आपला लाडका भक्त कधी एकदा भेटतो असे स्वामींना झाले होते. म्हणून स्वामी स्वतः अक्कलकोट गावाच्या बाहेर येऊन एका झाडावर वाट पाहत बसले. श्री आनंदनाथ नेमके त्याच झाडाखाली विश्रांतीसाठी थांबले. त्याचवेळी स्वामींनी झाडावरून उडी मारली, प्रकट खून दाखवली. आपल्या स्वामी माऊलींना प्रत्यक्षात पाहून आनंदनाथ यांना परमानंद झाला. गहिवरून आले, कारण स्वामी स्वतः चालत आपल्यासाठी इथवर आले. आनंदनाथांनी स्वामींच्या चरणाला मिठी मारली. जीवाशिवाची भेट झाली. स्वामींनीही आपल्या लाडक्या दासाच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला, डोक्यावर हात ठेवून आशीर्वाद दिला. स्वामींनी त्यावेळी आपली थुंकी काढून त्याच्या ओंजळीत टाकली. त्या थुंकीत लहानशा श्रीचरण पादुका होत्या. स्वामींनी दिलेला हाच प्रसाद म्हणजे स्वामी समर्थांचे आत्मलिंग होय. असे हे दिव्य आत्मलिंग आजही वेंगुर्ला येथील स्वामी मंदिरात आहे. दर गुरुवारी या आत्मलिंगाचे सर्वांना दर्शन मिळू शकते. आनंदनाथ हे मूळचे तळ कोकणातील वालावल या गावचे रहिवासी. आनंदनाथांचे मूळ नाव गुरुदास एकनाथ वालावलकर असे होते. श्री स्वामी समर्थांनीच त्यांना प्रेमाने आनंदनाथ हे नाव दिलेले आहे.
जवळपास 6 वर्षे आनंदनाथ स्वामी सेवेत राहिले. नंतर वेंगुर्ले येथे येऊन ते तेथेच स्थायिक झाले. स्वामी मंदिर स्थापून त्यांनी आत्मलिंग तेथेच ठेवले. त्याच ठिकाणी आनंदनाथ महाराज यांनी 1903ला जिवंत समाधी घेतली. स्वामींचे आत्मलिंग आणि शिष्याची जिवंत समाधी असा दुर्मिळ योग येथे जुळून आला. त्यामुळे हे ठिकाण अक्कलकोट इतकेच पवित्र मानले जाते. स्वामींच्या या आत्मलिंगाच्या दर्शनाने मन शांत व समाधानी होऊन जाते. साक्षात स्वामींचे दर्शन घेतल्याचा लाभ या ठिकाणी या मंदिरात आपणास प्रत्ययास येतो. तरी स्वामी भक्तांनी आयुष्यात एकदा तरी वेंगुर्ल्याच्या या स्वामी मंदिरास जरूर भेट द्यावी. हा व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा. अशाच दर्जेदार व वैचारिक व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नमस्कार. श्री स्वामी समर्थ.